महाड शहर बुरुड समाजाच्या वतीनं मंत्री भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार. बुरुड समाज भवनाच्या जागेची तांत्रिक अडचण लवकरच सोडवणार नामदार भरतशेठ गोगावले. महाड शहरातील नवेगर नवेनगर भागात असलेल्या बुरुड समाज भवनाच्या जागेची तांत्रिक अडचण लवकरच सोडवून नूतन समाजभवन निर्मितीचा मार्ग मोकळा करणार असल्याचं आश्वासन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी बुरुड समाजाच्या महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना दिलंय. रविवार दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाड शहर बुरुड समाजाच्या वतीनं महामहोत्सव दोन हजार पंचवीस या समाजाच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमादरम्यान विधानसभेला रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करून विजयी चौकार मारणारे आणि मंत्रिपदी वर्णी लागलेले आमदार भरतशेठ गोगावले यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी समाजाच्या वतीनं भव्य पुष्पहार तसेच रामभक्त हनुमंतांची मूर्ती भेट देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी बोलताना गोगावले पुढे म्हणाले की शहरातील नागरिकांसाठी कोट्यावधीच्या योजना व विकासकामे मंजूर करून आणली असल्याचं सांगत शहराच्या विकासाच्या दृष्टीनं रस्ते, पाणी, सांडपाणी इत्यादींचं नियोजनबद्ध काम करणार असल्याचं सांगितलंय. तसेच आगामी काळात महाडकरांना, नागरिकांना कोणत्याही मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित राहावं लागणार नाही याची उपस्थितांना ग्वाही दिली. या सत्कार प्रसंगी बुरुड समाज संघटना कोकण विभागीय अध्यक्ष राजेश मोरे, रायगड जिल्हाध्यक्ष रुपेश जामकर, निवृत्त सहाय्यक पोलीस कमिशनर प्रदीप माने, महाड तालुका अध्यक्ष शेखर सावंत, नवेनगर अध्यक्ष किशोर सावंत, ज्येष्ठ शिवसैनिक मधुकर सावंत, माजी नगर अध्यक्ष सुरेश मोरे, उद्योजक प्रशांत साळुंखे, शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, माजी विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, ग बुरुड समाज बंधू भगिनी इत्यादी उपस्थित होते.